जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का. सुप्रीम कोर्ट आतुरता असलेल्या शिवसेना आणि पक्ष चिन्हाबाबतच्या निकालाची आतुरता एवढ्या दिवस राखून ठेवली होती, आता ती लवकरच उघड होणार आणि उद्धव ठाकरेंना दिलासादायक बातमी मिळणार. शिवसैनिक गुलाल उधळून जल्लोष व्यक्त करणार. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून शिवसेना पक्ष हा उद्धव ठाकरे यांच्याकडून एकनाथ शिंदेंना दिला आणि शिवसैनिक एवढ्या वर्ष हिरमुसले होते, परंतु निष्ठेच्या जोरावर त्यांनी नवीन पक्ष आणि नवीन चिन्ह हे प्रत्येक जनसामान्यांच्या मनात आणि घरात पोचवलं. मशाल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष घेऊन अनेक निष्ठावंत लढले, परंतु सत्तेच्या जोरावर भाजपाने शिंदे गटाने सत्ता तर मिळवली, परंतु अनेक ठिकाणी जेव्हा उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे जातात तेव्हा मात्र सत्तेमुळे कोणाची इज्जत नसते, तर ती इज्जत असते माणसाची. त्यामुळेच उद्धव ठाकरेंना अनेक ठिकाणी जी काही इज्जत मिळते ती फक्त ठाकरे या नावाने, परंतु शिंदेंकडे उपमुख्यमंत्री पद आहे, अनेक मोठी पदं आहेत, मात्र त्यांना हवा तसा सन्मान मिळत नाही. परंतु आता उद्धव ठाकरे यांच्याकडे जे जुनं वैभव असलेलं शिवसेना आणि पक्षचिन्ह लवकरच मिळणार असल्याची महत्त्वाची बातमी आलेली आहे. नेमकं काय झालंय ते आपण पुन्हा एकदा बघूया. जे काही शिवसेना आणि पक्षचिन्हाची सुनावणी गेल्या 1.5 वर्षापासून सुप्रीम कोर्टात थांबली होती, परंतु मे महिन्यामध्ये एक सुनावणी झाली आणि त्यानंतर कोर्टाने सांगितलं की ही सुनावणी ज्या काही उन्हाळी सुट्ट्या असतात त्यानंतर होईल, परंतु पुन्हा नवीन तारीख मिळाली. आता येणाऱ्या या ऑगस्टमधील तारखेमध्ये जे काही होणार त्याचा अंदाज सध्या आलेला दिसतो, कारण सुप्रीम कोर्टाचे मुख्य सरन्यायाधीश भूषण गवई यांनी तेलंगणाच्या एका प्रकरणामध्ये सांगितलं की जे काही गद्दार आमदार असतात, एक पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जातात, त्यामुळे लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि विधानसभा अध्यक्षांनी सुद्धा अशा आमदारांवर, अशा पक्ष दलबदलू आमदारांवर कारवाई करावी, नाहीतर त्यांच्यावरच कारवाई करावी लागेल, कारण असे जे आमदार आणि नेते आहेत यांच्यामुळे लोकशाही संपेल, त्यामुळे यांच्यावर लवकरच यांना आवर घालावं असं सुप्रीम कोर्टाने परखड मत मांडल्यानंतर हेच मत आता येणाऱ्या या शिवसेना पक्षाने चिन्ह सुनावणीमध्ये असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण भूषण गवई हे संविधानाला मानणारे आणि बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे आहेत, त्यामुळे आता जी काही या महिन्यामध्ये शिवसेना पक्ष आणि चिन्हाची सुनावणी त्यांच्याच अध्यक्षतेखाली होणार आहे, त्यामुळे आता जे त्यांनी आज परखड मत नोंदवलं आहे.
तेच मत हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाविषयी असणार. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून जे काही शिंदे गटात फुटून आमदार गेले त्यांचं जे काही राजकीय करिअर संपणार असं दिसतं, कारण सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यानुसार त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई करावी लागेल. तसेच जे काही राहुल नार्वेकर यांनी निर्णय दिले होते ते सुद्धा रद्दबातल होऊन पुन्हा एकदा जे काही आमदार विधानसभेमध्ये निवडून आले आहेत व जे गेल्या 20 आमदारांच्या अपात्रतेच्या यादीत होते त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांना पक्ष आणि चिन्ह मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याने शिवसैनिकांनी आनंद व्यक्त केला आणि पुन्हा एकदा शिवसेना हे नाव पक्षचिन्ह उद्धव ठाकरे घेऊन महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेतील यात काही शंका नाही. त्यामुळे आता येणाऱ्या 20 किंवा त्यानंतर जी काही तारीख सुप्रीम कोर्टात भेटेल त्यामध्येच उद्धव ठाकरेंचा विजय हा निश्चित मानला जातो आणि जे काही आज मत नोंदवलं आहे ते शिंदे गटाच्या विरोधातच जाईल अशी शक्यता जास्तीत जास्त आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पक्ष आणि चिन्ह हे कोणाला मिळावं, शिंदे की उद्धव ठाकरे? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जास्तीत जास्त नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.